केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदीचा निर्णय अखेर मागे घेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठी आनंदाची बातमी दिली आहे. नगर, नाशिक, पुणे या कांदा पट्ट्यामधील कांदा उत्पादकांसाठी ही आनंदाची बातमी असून महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेत निर्यातबंदीमुळे शेतकऱ्यांना येणाऱ्या समस्या सविस्तरपणे मांडत शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी केली होती आणि दोनच दिवसात केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय मागे घेतला. त्याच पार्श्वभूमीवर महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार मोनिका राजळे, माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांचे शिर्डी विमानतळावर आगमन होताच राहता कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा सत्कार केला. या प्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, आरपीआय जिल्हा कार्याध्यक्ष चांगदेव बॉस जगताप यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, शेतकरी हजर होते. तर याप्रसंगी बोलताना नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नाने आलेले हे यश आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
काय की कांद्याच्या उत्पादनाची जी एकूण उत्पादनामध्ये असणारी अस्थिरता आहे, कधी पीक वाढतं कधी कमी होतं, त्यामुळे स्वाभाविक मध्यंतरी असा काळ होता की एकदम कांद्याचे भाव वाढू नये म्हणून सरकारने काही निर्बंध घातले होते. आता मागच्या एक खरीपचा कांदा आता येतोय, लेट खरीपचा कांदा आता येणार आहे आणि एकूण उत्पादनाची जर विचार केला तर आता काही तसं मला वाटतं काळजी करण्याचं कारण नाही, हेच आपण केंद्र सरकारच्या पुढे भूमिका मांडली. विशेष करून मध्य प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याच्या साठवणुकीचं एक मोठं रॅकेट आहे अनेक वर्षाचं, की जे मग कृत्रिमरित्या साठवणूक करून मग उत्तर हिंदुस्थानामध्ये कांदा कमी होतो म्हणून भाव वाढतात. तर त्या मी सरकारच्या लक्षात आणून दिलं, केंद्र सरकारच्या, की हे जे होर्डिंग करणारे लोक आहेत, कांद्याची साठेबाजी करणारे लोक आहेत, हे मुख्य कारणीभूत आहे या सगळ्या गोष्टीला, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि म्हणून सगळी भूमिका मांडल्यानंतर मला खरं केंद्रीय गृहमंत्री, सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा यांचं खरं मनपूर्वक अभिनंदन करायचं आहे. त्या समितीमध्ये असणारे केंद्रीय मंत्री पियुष गोयल त्यांचे मला अभिनंदन करायचं आहे की त्यांनी अतिशय विचारपूर्वक या निर्यात बंदीचा उठवण्याचा निर्णय केला. यामध्ये विशेष करून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे नेते उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, आपले माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत. सरकारच्या वतीने सुद्धा पुष्कळ प्रयत्न सुरू होते या निर्यात बंदी उठवल्या पाहिजे म्हणून. अशा सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नांना हे आलेले यश आहे.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.